नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे शेवटी कोण.
एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
आजची आपली कथा आहे शेवटी कोण. आज रविवार म्हणून मी घरी होतो. दुपारी थोडी झोप काढावी असा विचार होता. एवढ्यात वाडीतली यमुना काकी दारात हजर झाली. अण्णानू, आसात काय झोपलात? ये बाई ये, झोपाक नाही. काय म्हणतं? मी म्हणालो. अण्णानू, माझा नशीब फुटक्या. काय झालं आता? अहो दोन्ही सुनो माका विचारणत नाही, माझा नशीब फुटक्या. अगे आता नवीन सून इलिया मा घरात. नवीन सून पहिला बरा म्हणा होता, ह्या दुसरा त्याच्या परीस चढ. अगे काय केल्यानी? मी हसत विचारले. अण्णानू, सकाळी चाय केल्यान पण माका विचारल्यान नाही. मी चुलीवरसून जेवूक गेलय तर माझो हात धरल्यान, सांगता अजून त्याच्या घोवाचो चाय घेवचो असा, तुम्ही होय तो परत चाय ठेवा. अगे मग तू ठेवलंस काय परत चाय तुझ्यासाठी? मी कित्या ठेव? आणि रानात कोण जाताला? ह्या काय रानात जाणार नाही, सबंध दिवस बाबूक घेऊन असता. एवढ्यात माझ्या लक्षात आले, यमुना काकीच्या धाकट्या मुलाला म्हणजे मोहनला दोन महिन्यापूर्वी मुलगा झाला होता. अगे धाकटे नाही दिले तर थोरलेकडे जायचा चाय घेऊ, मी गमतीने म्हणालो. ती महाराणी आठ वाजल्याशिवाय उठायची नाही, तिच्या महालात जाईल कोण? यमुना काकीची मोठी सून आणि मुलगा घराच्या मागच्या बाजूला वेगळे राहत होते हे मला माहीत होते. मग तू आता काय म्हणावं होतं? अण्णानू, तिकडे पंदुरात काहीतरी म्हाताऱ्या माणसासाठी काहीतरी बांधल्याने असं ऐकलंय मी, असं माका कोणतरी सांगा होता. हां, पंदुरात ना तेका वृद्धाश्रम म्हणतात, पण कोणाक आधार नाही ना तेंका थंय ठेवतात. अगे तुझे दोन झील असत, सुनो असत, तीन नातू असत आणि चेडू मुंबईक असा, तुका कशाक होयो वृद्धाश्रम? मुलीचे नाव घेतात यमुना काकीच्या डोळ्यातून पाणी आले. होय तर, माझा चेडू म्हणजे माझ्या काळजाचो तुकडो असा अण्णानू, आणि जावई म्हणजे लाखात एक. येदो मोठो इन्स्पेक्टर का काय तो म्हणतात तो असा, पण गर्व कसलो तो नाही. अहो माका येताना बामाची बाटली हाडता, खजूर आणता.
यमुना काकीचा जावई एका बिल्डिंगचा वॉचमन होता, पण लग्न ठरवताना मध्यस्थाने तिला वॉचमनच्या कपड्यातील फोटो दाखवला आणि यमुना काकीला ते खरे वाटले. यमुना काकीची मुलगी पहिल्यांदा मुंबईला गेली. एवढीशी खोली, त्यात सहा माणसे आणि कमाई कमी पाहून पस्तावली. पण गावीच लग्न झाल्याने आता काय करू शकत नव्हती आणि आईला वाईट वाटेल म्हणून ती नवऱ्याच्या पोलिसाच्या नोकरीच्या गमजा सांगत राहिली आणि यमुना काकीला ते खरं वाटलं. यमुना काकी असं खूप काही काही बडबडत बडबडत शेवटी गेली. ती गेल्यावर माझी बायको खोलीच्या बाहेर आली. गेली काय, अशीच बडबड बडबड करत असते. दोघींबरोबर तिचं पटत नाही. तशा तिच्या दोन्ही सुना चांगल्या आहेत. मोठी तशी मायाळू आहे, पण अजून सर्व बागायतीचा शेतीचा व्यवहार काकीच्या हातात. तिचे म्हणणे आता हळूहळू रमेशच्या म्हणजे मोठ्या मुलाच्या हातात द्या, कारण सर्व खर्च तो करतो, लाईट बिल, घरातील सामान, आजारपण, सण सर्व. पण ही ऐकेल तर ना. हिचे म्हणणे मग माझ्या हातात पैसे नको, मी कुणाकडे पैसे मागणार नाही. आणि तसे विश्राम काकाच्या मरणानंतर ती मोठीला बघूनच घेत नाही. माझ्या डोळ्यासमोर आठ वर्षापूर्वीची घटना आली. मेमध्ये काकीच्या मोठ्या मुलाचे लग्न ठरले. त्याच्या घरातील लग्न म्हणजे आम्हा दोघांना बोलणी करायला उपस्थित राहावं लागेल. विश्राम काकांनी मुलीच्या वडिलांना दोन्ही घरचा खर्च करायला सांगितला. शिवाय पाच तोळे सोने, नवऱ्याचे कपडे वगैरे. लग्न लागले आणि मग दोन महिन्यांनी लक्षात आले दागिने नकली आहेत. विश्राम काकांना धक्का बसला. त्या तिरमिरीत ते सुनेच्या माहेरी भांडायला गेले आणि ब्लड प्रेशर वाढवून खाली पडले. मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, पण त्यांना अर्धांग वायूचा झटका आला आणि त्या परिस्थितीत त्यांच्या सुधारणा झाली नाही आणि सहा महिन्यांनी ते वारले. हा राग यमुना काकूंनी मनात ठेवला आणि सुनेशी बोलणे बंद केले. विश्राम काकानंतर सर्व जमीन, काजूचा डोंगर यमुना काकी आणि तीन मुलांच्या नावावर लागला. मोठ्या सुनेचे म्हणणे होते, जमिनीच्या वाटण्या करून द्या, म्हणजे तिचा नवरा रमेश जो शेती करत होता, काजूच्या दिवसात रानात जाऊन काजू तोडत होता. धाकटा मुलगा मोहन इलेक्ट्रिसिटी बोर्डात टेम्पररी लाईनमन होता, त्यामुळे तो त्याच्या सुट्टीच्या दिवशी फक्त कामाला मिळत होता, म्हणून तिचा जळफळाट होत होता. मोठीचं पूर्वी यमुना काकीबरोबर रोज भांडण व्हायचं, तिच्या मुलावरून, पेच करण्यावरून, लाकडं आणण्यावरून. असं भांडण झालं की एकामेकांना शिव्या. मग कोणीतरी मला बोलवायला येई आणि मी गेल्यावर दोघीही मला एकमेकांच्या तक्रारी सांगत. गेल्या वर्षी यमुना काकीच्या धाकट्या मुलाचं लग्न झालं. ठरवायला मी आणि माझी बायको होतोच.
धाकटी सून घरात आल्याबरोबर मोठीचं आणि धाकट्या सूनबाईचं पटेना. रोज गुराचं शेण कोणी काढायचं हे ठरेना. शेवटी दोघीही गोठ्यात जाईनाशा झाल्या आणि शेवटी मोठा मुलगा रमेश शेण काढू लागला. अखेरीस रोज रोज भांडण याला कंटाळून मोठा रमेश घराच्या मागच्या भागात राहू लागला. त्याचा आता वेगळा संसार सुरू झाला. यमुना काकीची कन्या मे महिन्यात माहेरी यायची, पण यमुना काकीला भांडण करायला जोर यायचा. त्या त्यांची कन्या सुमन भर घालायची. एकदा यमुना काकी आणि सुमन आमच्या घरी आले. मी रविवारी घरी असतो हे माहीत असल्याने मुद्दाम मला भेटायला आल्या. मी, अगो सुमन केव्हा इलस? सुमन, अण्णानू बुधवारी इलय. मी, भाऊजी काय म्हणतात, त्यांची नोकरी वगैरे? मला माहीत होते सुमनचा नवरा बिल्डिंगचा वॉचमन आहे, पण तो सर्वांना इन्स्पेक्टर आहे म्हणून सांगत असे. सुमन, बरे असत, आता अंधेरी पोलीस स्टेशनला आहेत ना, खूप जबाबदारी असते, झोप पण मिळत नाही. यमुना काकी कौतुकाने लेकीकडे पाहत होती. मी, मग किती दिवस राहणार यंदा? सुमन, बघू, हाडेन तडेन राहीन दहा दिवस. राहायला कुठं भेटते? ही पोलीस स्टेशनची नोकरी म्हणजे लई काम, झोप बी भेटत नाही. मी, खरा असा खरा असा. सुमन, अण्णानू ह्या दोन भावजाईंच्या भांडणानं ना मला लई कंटाळा आलाय. आईला पण लई त्रास देतात ह्या. मी, मग घेऊन जा तुझ्याकडे. तशी ती चपाप. तिची एक खोली आणि सहा माणसे मला माहीत होतं म्हणून मी मुद्दाम बोललो. सुमन, आईला नेले असते हो, पण ह्यांची आता बदली होणार आहे मराठवाड्यात ना पुढील महिन्यात, म्हणून मी गप्प बसले. आणि तिकडची हवा पण आईला मानायची नाही. यमुनाबाई, होय गो बाई, माका इतक्या लांब जवाबाचा नाही, त्या परास माका आश्रमात ठेवा म्हाताऱ्याच्या, थंय मी रवान. मी, ठीक असा, मी त्या आश्रमात जाऊन चौकशी करतोय. मी असं आश्वासन दिल्यानंतर त्या केल्या. मी संध्याकाळी तिच्या दोन्ही मुलांना बोलावून घेतलं आणि तुमच्या आईचं वृद्धाश्रमात जायची इच्छा असल्याचं सांगितलं. मी निरोप दिल्यानंतर रमेश आणि मोहन मला भेटायला आले. त्यांना मी यमुना काकी वृद्धाश्रमात जायची तयारी करत आहे असं सांगितलं. तसं ते माझ्याशी बोलायला लागले. रमेश, अण्णानू, आमच्या आईचा कोणाशी पटाचा नाही, ती काळ बदललो ह्याच लक्षात घेणार नाही. आपण फाटे गुट्टा म्हणून सुनाने पण फाटे गुटाक व्हाया, गोठ्यात जाऊन शेण काढू व्हाया, पण माझी बायको चार माणसांचा आटपून रात्री अकरा वाजता झोपाक जाता ह्या ती लक्षात घेणार नाही. सतत बडबड करून रवन रवान खयची सून टिकतली माका सांगा. मोहन, माझी बायको शेणात रानात जाता, पण हिका तिचा काम पसंत पडणार नाही, थैसरय गाडी घालीत राहता म्हणून ती जाणार नाही. <laughs> मी हसलो.
आणि ते मग घरी गेले. मी वृद्धाश्रमाची चौकशी केली आणि दर महिन्याला दहा हजार रुपये भरावे लागतील असे यमुना काकींना सांगितले. यावर माझी लेक सुमन ते पैसे भरीत असा विश्वास यमुना काकींनी दिला. यमुना काकी वृद्धाश्रमात गेली, पण त्यामुळे त्या घरात एकदम शांतता आली. मोठी लवकर उठून गोठ्यात जाऊ लागली. टेंट काढून ती शेतात टाकू लागली. आपल्या घरात चहा भाकरी करून नवऱ्याला आणि मुलांना तसेच जावेच्या मुलाला पण देऊ लागली. तसेच दिवसभर जावेच्या मुलावर लक्ष ठेवू लागली. धाकटी बागेत जाऊन सुपाऱ्या गोळा करू लागली. झापे शोधून पाण्यात ठेवू लागली. झाडाखालचा पतारा गोळा करून तो शेतात नेऊन जाळून जमीन भाजू लागली. मोठी आपल्याकडची माशाची आमटी धाकट्या दिराला देऊ लागली आणि धाकटी कोंबडी मारली की मोठीकडे पाठवू लागली. इकडे वृद्धाश्रमात गेलेली यमुना काकी पस्तावली. तिला रोज मासे हवे असायचे. एक दिवस नसतील तर ती सुनेला बडबडायची. त्या वृद्धाश्रमात चुकून कधीतरी मासे आणि तिच्या ताटात एखादी लहान फोड यायची. यमुना काकीला दर एका तासाने चहा हवा असायचा. इथे दिवसातून दोन वेळा चहा आणि तो पण कमी साखरेचा. यमुना काकीला दशावतारी नाटके आणि जत्रेला जायची सवय, इथं काहीच नाही. शिवाय तिच्या मुलीने सुमनने वृद्धाश्रमाला दर महिन्याला दहा हजार पाठवते असं म्हटलं होतं, पण दोन महिने झाले तरी तिने पाठवले नाहीत. शेवटी तिच्या मोठ्या मुलाने पैसे भरले. मुलाकडे पैसे मागावे लागतात म्हणून आणि वृद्धाश्रमातील वातावरणात कंटाळणार होतं म्हणून ती लवकर कंटाळली आणि एक दिवस वृद्धाश्रमातून मला फोन आला, यमुना काकी आपल्याला परत परत घेऊन जा म्हणून सांगत आहेत. शेवटी मी रविवारी वृद्धाश्रमातून त्यांना घरी आणले. जे काय बिल राहिले होते ते मी भरले. यमुना काकी हडपली होती, चेहऱ्यावरची तिची रया गेली होती. घरी गेल्याबरोबर मोठ्या सुनेने घातलेली पेज जेवली आणि तिने नातवांना जवळ घेतले. आता सुना आणि आजूबाजूच्या बायका खुदू खुदू हसत होत्या. कशी खोड मोडली असं म्हणत तिची चेष्टा करत होत्या. आठ दहा दिवस गेले आणि यमुना काकीच्या घरातून भांडणाचा आणि भांडी आपटल्याचा आवाज ऐकू येऊ लागला. माझी बायको चेष्टेने म्हणाली, चला यमुना काकीच्या अंगात सुनेबरोबर भांडायची ताकद आली बहुतेक. दोन महिन्यांनी काजू मोसम सुरू झाला आणि मुलगे नको नको म्हणत असताना आणि मुलगे नको नको म्हणत असताना सुद्धा यमुना काकी काजू काढायला जाऊ लागली. त्यांच्या काही काजू झाडावर उंच चढावे लागे. पूर्वीपासून तिला चढायची सवय होती. अशीच एका झाडावर वर चढलेली असताना ती पडली आणि खाली खडकावर आपटली. तिने मोठ्या मोठ्या मोठ्याने बोंब मारायला सुरुवात केली. त्या बोंबा ऐकून गुरं चरण्यासाठी रानात गेलेल्या मुलाने तिला उचलून घरी आणले. दोन्ही मुलांना हे कळताच ते धावून आले आणि त्यांनी Kudal मध्ये डॉक्टर पंडित यांच्या हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केले. दोन्ही सुना बरोबर होत्याच. डॉक्टरनी एक्सरे काढून पाहिले, दोन्ही पायांची हाडे तुटली होती. त्यांनी तातडीने ऑपरेशन करून प्लेट्स घातले. आता यमुना काकी परावलंबी झाली, पण दोन्ही मुलगे सुना सतत बरोबर होतीच. दिवसभर एक सून राहायची, रात्री दुसरी.
मी आणि माझी पत्नी तिला भेटायला गेलो. त्या यमुना काकी मला म्हणाली, सुमनाक फोन केलंय, ती आणि जावई माका बघू घेतले, मग माका कोणाची मदत नको. सुनेकडे पाहत ती तोंड वाकडे करत होती. मी तिला गप्प राहा गप्प राहा अशी सूचना करतच होतो, पण तिची तोप सुरूच होती. त्याच रात्री यमुना काकीला अर्धांग वायूचा झटका आला आणि त्यांचं तोंड अर्ध शरीर वाकडं झालं. डॉक्टर पंडित आणि डॉक्टर राणे यांना बोलावले आणि एकाच वेळी पायावर आणि अर्धे वाकड्या झालेल्या शरीरावर उपचार सुरू झाले. दोन्ही मुलगे आणि दोन्ही सुनांनी रात्रंदिवस तिची शुश्रूषा केली. सुनांनी तिचे हगणे मुतणे काढले, अंगावरील कपडे बदलले, वेळेत औषधे दिली. थोडे बरे वाटल्यावर स्पेशल गाडी करून कारवारला घेऊन वैद्याकडे नेले. सुनांनी त्यांना मालिश केले, कोवळ्या उन्हात बसवले, जेवण भरवले, कपडे धुतले. पण येणार येणार, आज येते उद्या येते म्हणून रोज फोन करणारी कन्या सुमन आणि जावई अजून काही आले नाहीत. आता आंब्याचा सीझन सुरू झाला की आंबे खायला येतील कदाचित. मी दोन दिवसाआड यमुना काकींना भेटायला जातो तेव्हा दोन्ही सुनांकडे पाहून त्यांना रडायला येते आणि हळूहळू हात करत त्या दोघींना नमस्कार करतात.
तर मंडळी, कशी वाटली ही माझी कथा? अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि या तुमच्या बहुमोल कॉमेंट्स या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये टाईप करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.